नमस्कार मंडळी, परत एकदा आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण टायगर प्रॉन्स फ्राय करणार आहोत, म्हणजेच कोळंबी फ्राय रेसिपी. तर मी दोन्ही करणार आहे, नॉर्मल आपण फ्राय करतो त्या देखील आणि रवा फ्राय देखील. तर आपण इथे कोळंबी आहे ना स्वच्छ करून घेतलेली आहे, अगदी साफ करून घेतलेली आहे आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण कोकम आगळ घालूयात. तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू जरी पिळून घातलं तरीही चालेल, पण कोकम आगळची जी टेस्ट आहे ती खूप छान येते कोळंबी फ्रायला. म्हणून कोळंबी फ्राय असो किंवा मच्छी फ्राय यामध्ये आपण कोकम आगळ घालतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि नंतर यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे चमचाभर. तुम्ही आलं लसूण घरी ठेचून टाकलेलं असेल तरीही चालेल, जाडसर असेल, पण इथे मी पेस्ट यूज केलेली आहे. आता पेस्ट देखील व्यवस्थित आपण याला लावून घेऊयात. आणि अगदी कॉमन मसाले आपले घरात असतात तेच घालायचे आहेत, यामध्ये वेगळा कोणताच मसाला आपण इथे घालणार नाही आहोत, तरीसुद्धा आपले जे कोळंबी फ्राय हे खूप छान होणार आहे. यामध्ये आता घरगुती लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि ह्याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपले जे जिन्नस टाकलेले आहेत हे व्यवस्थित कोळंबीला लागतील. आणि कोळंबी अशी मिक्स करून व्यवस्थित मसाला लावून याला दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायची आहे. अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. तर एका प्लेटमध्ये आता इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा रवा घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये देखील आपण हळद, मीठ आणि चवीपुरतं लाल तिखट घालणार आहोत. हे याच्यासाठी घालतो कारण की अगदी पीठ पीठ किंवा रवा रवा आपल्याला टेस्टला लागू नये म्हणून. आणि ह्यामध्ये कोट करून जेव्हा कोळंबी आपण फ्राय करतो तेव्हा खरंच खूप टेस्टी लागते आणि खूप क्रिस्पी, वरून क्रिस्पी असते आणि आतमधून अगदी मौसूद असते, त्यामुळे खाण्यामध्ये आणखी स्वाद येतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि ह्यामध्ये आपण अशी कोळंबी कोळंबीला दोन्ही बाजूनी व्यवस्थित रवा आणि पीठ आपलं जे आहे ते मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. आणि अशा प्रकारेच आपल्याला सगळ्या आपल्या ज्या कोलब्या आहेत, अर्ध्या कोलब्या मी अशा फ्राय करणार आहे आणि अर्ध्या कोलब्या ज्या आहेत त्या कॉमनली आपण ह्याच मसाल्यात कोड केलेल्या ज्या आहेत त्या फ्राय करणार आहोत. तुम्ही दोन्हीही ट्राय केलं तर खूप छान लागतात, खाताना टेस्ट येते खूप. तर तुम्ही दोन्ही जर ट्राय करायचे असेल तर तुम्ही करू शकता.
तर आता मी गॅसवर तवा ठेवला होता, तेल गरम झालेलं आहे, थोडंसं तेल घालून घेतलं होतं आज सुरुवातीलाच. यावर पाच सहा लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित ठेचून टाकलेल्या आहेत मी आणि काही कढीपत्त्याची पानं देखील घालून घेते. याने फ्लेवर खूप छान येतो म्हणून लसूण आणि कढीपत्ता मी घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण कोळंबी आपली घालून घेऊयात. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कोळंबी फ्राय केलं तर खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर सगळ्या कोळंब्या मी जे आहेत ते एक एक करून इथे फ्राय करण्यासाठी टाकलेले आहेत पॅनवर. तर आता आपल्याला ह्या थोड्याशा बाजूला करायच्या आहेत, थोड्याशा अगदी वन साईड जर ह्या व्यवस्थित फ्राय झाल्या की थोड्याशा आपण ह्या बाजूला करणार आहोत. आणि ह्याच्या बाजूलाच आपल्या ज्या बाकीच्या कोळंब्या आहेत त्या फक्त मसाल्यात मॅरिनेट कर केलेल्या आहेत त्या बाजूला टाकून घेऊयात. अशी कोळंबी देखील खूप छान लागते खायला. आणि कोळंबी फ्राय मोस्टली भरपूर जणांची फ्राय आवडीची असते. आता बघा इथे फक्त मसाल्यामध्ये कोट गेलेल्या ज्या होत्या आपण कोळंबी घालून घेतलेल्या आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटातच हे रेडी होतं, याला जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला आणखी कुरकुरीत जर हवं असेल तर तुम्ही थोडं आणखी फ्राय केलं तरीही चालेल. तर दोन्ही बाजूंनी मी व्यवस्थित इथं कोळंबी फ्राय करून घेतलेली आहे आणि लसूण देखील मस्त कुरकुरीत आणि कढीपत्ता पण फ्राय झालेला आहे. तर मी बाजूला हे काढून घेतलेलं आहे. आणि कोळंबी जेव्हा आपण साफ करतो, स्वच्छ करतो तेव्हा खूप दिसते आणि अगदी ती फ्राय झाल्यानंतर एवढीशीच बनते बघा आणि खूप टेस्टी देखील लागते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.